आदरणीय वल्लभशेठ बेनके पंच्याऐंशीच्या निवडणुकीपासून आम्ही त्यांचे कार्यकर्ते. आमदार कसा असावा याचा चाळीस वर्ष आम्हाला अतिशय जवळून अनुभव आला. तालुक्याच्या विकासासाठी वल्लभशेठ बेनके यांनी अतिशय रात्रंदिवस प्रयत्न करून आदरणीय देशाचे नेते कृषीमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये खरी विकासाची गंगा आणण्याचं काम, पाच धरणं करून लोक शेतकरी सुखी कसा होईल याच्याकडं वल्लभशेठ बेनके सातत्याने लक्ष द्यायचे. वल्लभशेठ बेनके हे शब्दाचे पक्के होते. अनेक वेळा राजकारणामध्ये त्यांच्याबरोबर आम्ही राहत असताना अनेक गोष्टी आम्हाला त्यांच्या आठवणी आमच्याजवळ आहे. वल्लभशेठ बेनके आमच्या एक कुटुंबातील जवळचे एक सदस्य असं आम्ही समजून चालायचो आणि आज तागायत वल्लभशेठ बेनके यांच्याबरोबरच आम्ही राहिलो. परंतु रात्री ज्या वेळेला बातमी आली आणि मनाला धक्का बसला. मी वैयक्तिक माझे पिंगट कुटुंबीय, माझ्या गावातील सर्व वल्लभशेठचे निष्ठावंत कार्यकर्ते आज साहेबांपासून पोरके झालेले आहे. साहेब जाण्याने तालुक्यामध्ये फार मोठी अशी पोकळी निर्माण झालेली आहे. साहेबांच्या बाबतीमध्ये अनेक काही गोष्टी सांगता येईल. साहेब हे निष्ठावंत होते. आमदार कसा असावा याचा आम्हाला गेले चाळीस वर्ष अतिशय जवळून त्यांचा अनुभव आलेला आहे. कुठलंही काम जर आम्ही सांगितलं, आम्हाला कधी मंत्रालयात जावं लागलं नाही. साहेबांच्या कानावर सांगितलं, साहेब ते मंजूर करून आणायचे आणि समाजाची सेवा त्या माध्यमातून घडायची, समाजाचे प्रश्न सोडायचे. हे आम्हाला नेहमीच अनुभव आला होता. आणि कुठल्याही सुखदुःखामध्ये वैयक्तिक आमच्या कुटुंबामध्ये कुठलाही कार्यक्रम असेल तर वल्लभशेठ कधीच चुकले नाही, हा आमच्या जीवनातील अनुभव आहे. आणि अशा पद्धतीनं माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा मला उपसभापती करण्यामध्ये आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांचा सिंहाचा वाटा होता, हे मी कधीच विसरू शकत नाही. आदरणीय वल्लभशेठ बेनकेंना आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही विसरू शकत नाही, एवढीच माझी भावना आहे. मी वैयक्तिक माझ्या पिंगट कुटुंबियाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.